महायुतीच्या रक्षाताई खडसे यांचा नांदुरा तालुक्याचा प्रचार दौरा. रावेर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक प्रचारात महायुतीची आघाडी. आगामी 13 मे रोजी लोकसभा निवडणुकीतील चौथ्या टप्प्याअंतर्गत रावेर लोकसभा मतदारसंघात निवडणूक प्रक्रिया संपन्न होणार आहे. सध्या या लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक उमेदवार निवडणूक रिंगणात असून त्यामध्ये भाजपा महायुतीच्या श्रीमती रक्षाताई खडसे यांनी प्रचारात चांगलीच आघाडी घेतली आहे. निवडणूक प्रचाराच्या माध्यमातून मतदारसंघातील प्रत्येक गावात जाऊन महायुतीचे पदाधिकारी तथा उमेदवार रक्षाताई खडसे प्रत्यक्ष मतदारांशी संवाद साधत असल्याने त्यांच्या प्रचार सभेला नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत असल्याचे दिसून येत आहे. नुकताच 1 मे रोजी रक्षाताई खडसे यांनी लोकसभा मतदारसंघातील नांदुरा तालुक्यात येत असलेल्या वडनेर भोलजी, चांदूर बिस्वा, मामुलवाडी, अलमपूर, निमगाव, हिंगणे, गव्हाळ, एरडी या गावांचा निवडणूक प्रचार दौरा केला. या प्रसंगी त्यांचे समवेत माजी आमदार चैनसुख संचेती, शिवा तायडे तसेच नांदुरा तालुक्यातील भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI, Rasap, मनसे मित्र पक्षाच्या पदाधिकारी यांच्यासह स्थानिक ग्रामस्थ प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता विठ्ठल भातुरकर, नांदुरा.